श्री विद्या भवन हायस्कूलमध्ये क्लास मॉनिटर निवडण्यासाठी मतदानाचे आयोजन शाळेच्या प्राचार्य डॉक्टर सौ सुचित्रा साठे व संचालक श्री विठ्ठल साठे यांच्या मार्गदर्शनाखाली शिस्तबद्ध, शांततापूर्वक वातावरणात व मोठ्या उत्साहात करण्यात आले. या मतदान उपक्रमात विद्यार्थ्यांना भावी सुजाण नागरिक होण्यासाठी जबाबदारीची जाणीव होईल. देशातील मतदानाचे प्रमाण लक्षात घेता समाजात मतदानाची जनजागृती करण्याचा हा छोटासा प्रयत्न स्कूलच्या माध्यमातून केलेला आहे. यातून प्रत्येक विद्यार्थी आपल्या पालकांना मतदानासाठी प्रोत्साहित करेल व मतदानाची टक्केवारी वाढण्यास मदत होईल. सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासाठी हा उपक्रम खूपच प्रेरणादायी ठरला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपली जबाबदारी चोख पार पाडली. मतदान बूथचे केंद्रप्रमुख म्हणून पद्मजा कुलकर्णी व नीता पाठक यांनी कार्यभार सांभाळला. विशेष कार्यभार स्नेहलता रामाने व अपर्णा मारणे यांच्याकडे होता. पोलिंग ऑफिसर म्हणून राजश्री पाटील, सोनाली लायगुडे, मोनाली ठाकरे, अर्चना कदम, स्नेहल सुतार, अंजली आंधळे यांनी आपली जबाबदारी पार पडली. या निवडणुकीत इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. प्रत्येक वर्गातून 4 उमेदवार उभे करण्यात आले होते.
As a defense personality, my duty is to secure the booth because I am the part of country's defense. As a responsible policeman, my duty is to follow code of conduct and run the election in free and fair environment. Today, I feel proud that I am performing my duty. Thank you.
Myself, Isha Kapoor. Today, on the very important day of election, I'm enrolled as police officer and I promise to perform my duty very responsibly, and I am appointed as a police officer to avoid any kind of mishaps and any kind of cheating on this very important day. And I promise that I would take a really good care of voters and votes. Thank you.
Morning, myself Prajapati. As we know, today is election in Sri Vidya Bhavan School. I am performing a role of a police inspector for election duty to promote and to preserve public orders. Two, I will monitor all the activities. I am proud to be here and promise I will do my duty sincerely and honestly. I will monitor every activities and I will keep watch on suspicious individuals.
First of all, all thanks to Mrs. Suchitra ma'am for making the education more interesting. Today it is a very special day for us. Our students are facing elections in the school, and the election is for position of class monitor. The candidates are taking lot of efforts. They are holding all publicity stunts like show up the banners, posters and all. And of course, they will get idea of democracy and they will get awareness about the polling method, secret polling method. You can see our polling station is structure is ideal, and we are going to hold the Winning victory ceremony after the result.
विजयी उमेदवाराला क्लास मॉनिटर म्हणून शपथ देण्यात आली. यामध्ये इयत्ता पाचवी अस्टर सृष्टी वावले, ऑर्चिड धनराज शिंदे, लिली अधिराज जायभाय, इयत्ता सहावी इंडियन कस्तुरी धुळे, पॅसिफिक अर्णव साठे, इयत्ता सातवी रुबी स्वराली यादव, पर्ल स्वराली शिंदे, इयत्ता आठवी हिमालया अनुष्का केंगार, शिवालिक सोहम बोरकर, इयत्ता नववी सिंधुदुर्ग शुभम शेंडगे, राजगड अर्जुन कंधारे, इयत्ता दहावी विजयदुर्ग ऋषभ शेळके, रायगड संग्राम शेळके हे प्रचंड मताने निवडून विजयी झाले. विद्यार्थ्यांनी ही दिलेली जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून अदिती मैलेश्वर, आर्या पायगुडे, मंथन रसम यांनी भूमिका पार पाडली. तसेच पत्रकार म्हणून गिरीश भिवडे आणि शिवराज पवळे यांनी अनुभव घेतला. स्कूल लीडर मुलींमध्ये आर्या पायगुडे हिची तर मुलांमध्ये तेजस हेलकर याची निवड करण्यात आली. स्कूल परफेक्ट विद्यार्थी म्हणून मुलींमध्ये वेदिका धोत्रे तर मुलांमध्ये अधिक बाबर यांची निवड करण्यात आली. या पद्धतीने क्लास मॉनिटर मतदान उपक्रम मोठ्या दिमाखात पार पडला.
स्कूल में पहले पढ़ा रही थी, उस स्कूल में इस तरह के उपक्रम जैसे मैं अभी देख रही हूँ या अनुभव कर रही हूँ तो ऐसे मनाए नहीं जाते थे. लेकिन जैसे ही मैंने ये स्कूल और ये पाठशाला में ज्वाइन किया तो माननीय डॉक्टर सुचित्रा साठे मैम के मार्गदर्शन में हम लोगों को बहुत कुछ सीखने मिला. जैसे यहाँ के पाठशाला के शिक्षक भी सीखते हैं, वैसे ही विद्यार्थियों में भी बहुत तरीके से ज़िंदगी में बदलाव लाना उचित होता है. वही बदलाव शिक्षक और विद्यार्थियों में लाने का प्रयास हमेशा पाठशाला की प्राचार्य माननीय सौ साठे मैम हमेशा करती है. और उसी के तौर पर आज का ये जो आयोजन किया गया है, इस आयोजन में हमारे विद्यार्थियों को नेतृत्व गुण, संवादात्मक या फिर बच्चों को देश के प्रति भावना, निष्ठा, इसके प्रति जो आदर है वो उनमें विकास ला सकता है. और यही एक सही चुनाव का और एक मतदान का श्रेष्ठ कर्तव्य होता है, जो देश के प्रति अपना कर्तव्य निभाए और एक जवाबदार नागरिक होने का अहम भूमिका वो निभा सके. और देश के प्रति बच्चों में जो ये बदलाव आएगा, वही बच्चे देश का कल भविष्य बदल सकते हैं.
In our school, we are conducting students' elections to create the awareness among the students related to elections and voting. Students' election is very important to students' life. It is the introduction and demonstration of process of democracy among the students in their early life. Choosing their class representative through the process of voting. Students learn leadership quality and promotes internal democracy among the students. Teaching the children Power of voting as well as requirement and procedure for voting, which develops critical thinking and decision making skills.
नमस्कार, माझे नाव राजश्री पाटील आहे. गेली 9 वर्ष मी या स्कूलमध्ये शिकवत आहे. विद्याभवन स्कूल ही नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा प्रयत्न करत असते. त्या दृष्टीने आमच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो. आज या क्लास मॉनिटरच्या निवडणुकीमुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुणांची वाढ होणार आहे. त्याचबरोबर मुलांना मतदान हा आपला हक्क आहे आणि तो योग्यरित्या पार पाडलाच पाहिजे याची देखील जाणीव होणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थी तसेच शिक्षक या उपक्रमाचा खूप छान प्रकारे आनंद घेत आहे.
मतदान केंद्रावर कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही मतदान बूथची जबाबदारी अगदी प्रामाणिकपणे 24 तास निष्ठेने पार पाडत असतो. कारण वोटिंग बूथ व मतदान पेटीचे संरक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे. आम्ही ती निष्ठेने पार पाडत असतो. शाळा स्तरावर मला पोलीस संरक्षणाची वोटिंग बूथची जबाबदारी मिळाल्याने मला ही ड्युटी निभावण्यात आनंद मिळाला व इलेक्शन डेचे महत्त्व समजले.
नमस्कार. आज स्कूलमध्ये क्लास मॉनिटरसाठी मतदान आयोजित केलेले होते. श्री विद्याभवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेच्या प्राचार्या माननीय सौ सुचित्रा साठे मॅम या नेहमीच नवनवीन उत्कृष्ट असे उपक्रम राबवत असतात. आपल्या शाळेचा प्रत्येक विद्यार्थी हा शाळेतून जाताना संस्काराची शिदोरी घेऊन जावी हाच यामागचा उद्देश आहे. याबरोबरच प्रत्येक विद्यार्थी हा सुजाण नागरिक होऊन समाजातील प्रत्येक गोष्टीचे ज्ञान त्यांनी आपल्या शाळेतून घेऊन जावे एवढंच एक उद्देश आपल्या शाळेमध्ये घेतला जातो. देशातील मतदानाचे प्रमाण लक्षात घेता समाजातील मतदानाच्या जनजागृतीचा छोटासा प्रयत्न स्कूलच्या माध्यमातून आपण करत आहोत. प्रत्येक विद्यार्थी हा पालकांना घरी जाऊन मतदान करा याच्यासाठी प्रोत्साहित करेल. आमच्यासाठी हा उपक्रम खूपच प्रेरणादायी आहे.